केज शहरामध्ये शनिवारी सायंकाळी पाचच्या सुमारास झालेल्या अचानक वादळी वाऱ्यामुळं आपण पाहू शकतो की बसस्थानकासमोरील फलोत्पादन खात्याच्या बाजूच्या साईडनं हे झाड उन्मळून रस्त्यावर पडलेलं आहे. पूर्ण वाहतूक एक साईडची बंद झालेली आहे. मात्र वेळीच नगरपंचायत प्रशासनही या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि हे झाड हटवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नही सुरू झालेले आहेत. एकूणच आपण पाहू शकतोय बऱ्याच वेळा ही जुनी झालेली झाडं खरं तर याचं वेळोवेळी पुनर्परीक्षण व्हायला पाहिजे आणि ही झाडं जे काही ठिकाणी रस्त्यावर आहेत अगदीच ती जर जास्त दिवसाची असतील तर त्याची काळजी प्रशासनानं घ्यायला पाहिजे, कारण या ठिकाणी अनेक लोक व्यवसायासाठी या बाजूनं रस्त्याच्या कडेनं बसतात. ठीक आहे, आज खरं तर या ठिकाणी काही मनुष्यहानी झाली नाही, मात्र या ठिकाणी खूप मोठी वर्दळ असते आणि विशेष म्हणजे या बाजूनं लोक बरेचसे आपला छोटा व्यवसाय करण्यासाठी रस्त्याच्या कडेनं बसतात. अनेक वाहनं, मोठी अवजड वाहनंही या बाजूनं जात असतात. जर हे झाड उन्मळून पडताना अशा प्रकारे मोठी वाहनं आणि लोक अधिक संख्येनं असते तर कदाचित एखादा अनुचित प्रकार या ठिकाणी होण्याची शक्यता होती. आपण बघू शकताय आता वाहतूक एक बाजूनं या ठिकाणी वळवण्यात आलेली आहे. बसस्थानकाच्या अगदी समोरच्या बाजूला हा प्रकार घडल्यानं खरं तर बराच वेळ ही वाहतूक आता खोळंबलेली आहे. केज नगर पंचायतच्या वतीनं या ठिकाणी कर्मचारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि हे झाड अद्याप हटवलेलं नाही, मात्र हटवण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. आपण पाहू शकतो हे झाड उन्मळून पडल्यामुळं बराच वेळ या ठिकाणी वाहतुकीची कोंडी झालेली आहे आणि लोक रस्त्यावर ही वाहतूक हटवण्यासाठी बराच वेळ प्रशासनाने प्रयत्नशील आहे. खरं तरी मोठं झाड आहे, आपण बघू शकतोय हे मोठं झाड उन्मळून पडल्यामुळं या ठिकाणी या भागातील वाहतुकीची कोंडी झालेली आहे. बसस्थानकाच्या केज बसस्थानकाच्या अगदी समोरच्या बाजूला फलोत्पादन खात्याची जी बाजू आहे त्या बाजूचा या झाडाची ही मोठी फांदी, खरं तर झाड नाही उन्मळून पडलेलं, मात्र झाडाच्या मोठ्या फांद्या ज्या आहेत या दुपारी शनिवारी दुपारी सायंकाळी पाचच्या सुमारास झालेल्या जोराच्या वाऱ्यामुळं हे झाडं या ठिकाणी आपण बघू शकतो या मोठ्या फांद्या इथून उन्मळून खाली पडलेल्या आहेत. खरं तर या ठिकाणी खूप लोकांची वर्दळ असते. अनुचित प्रकार झाला नाही, काही कोणाला काही इजा झालेली नाही, फक्त एक वृद्ध महिलेला थोडंसं या ठिकाणी लागल्याचं कळतंय, बाकी कोणालाही काही गंभीर जखम झालेली नाही. मात्र एकूण हे झाड आणि हे पाहता मोठा अनर्थ टळला असं म्हणावं लागेल. केज नगरपंचायतच्या वतीनं आणि प्रशासनाच्या वतीनंही सचिनजी देशपांडे नायब तहसीलदार या ठिकाणी आलेले आहेत. या परिस्थितीला साहेब नेमकं किती वाजता झाला आणि
जे मगाच्या दरम्यान जे सुसाट वारं सुटलेलं होतं, वादळी वारं, त्या वाऱ्यामध्ये केज शहरामधील बसस्टँडसमोरील जे फल उत्पादन जागेमध्ये जे झाड आहे ते झाड तुटून खाली पडलं होतं. या झाडामध्ये पडल्यानंतर कुणाची काही वित्तहानी, जीवितहानी झालेली नाही आहे आणि हे सदरील काम हटवण्याचं काम प्रशासन युद्ध पातळीवर करत आहे. एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा रोड पूर्ण क्लिअर केला जाईल.
निश्चित आपण बघू या ठिकाणी हे झाड उन्मळून पडल्यानंतर एका फक्त महिलेला थोडंसं लागल्याचं असं कळतं. या ठिकाणी आता झाड केज नगर पंचायतच्या वतीने हे झाड पटकन या ठिकाणाहून हटवण्याचं काम सुरू आहे. आपण पाहू शकतो मात्र या झाडाखाली एक मोटरसायकल या ठिकाणी या झाडाखाली या फांदीच्या खाली दबल्याचं, या फांदीवर मोटर मोटरसायकल पडल्यामुळे फांदी मोठ्या ही झाडाची आहे, त्यामुळे तो कोणाची, तुमची आहे का गाडी इथं लावली होती? कशासाठी आला होता तिथे?
इथं आंबे घ्यायला आलतो, आंबे घ्यायला.
हा, आंबे. आपण बघा इथं साईडला छोटे, काय नाव आहे तुमचं?
मच्छिंद्र मारुती राऊत, मच्छिंद्र मारुती राऊत,
हा, मच्छिंद्र मारुती मच्छिंद्र मारुती राऊत यांची ही मोटरसायकल या झाडाखाली फांदीखाली दबल्याचं या ठिकाणी दिसतंय.
राऊत
आणि आपण बघू शकतो आता हे काम युद्ध पातळीवर या ठिकाणी सुरू आहे. हे झाड या फांदी हटवण्याचं, खरं तर झाड म्हणता येणार नाही, खरं तर साईडला असलेल्या झाडाच्या मोठ्या फांद्या उन्मळून पडलेल्या आहेत. आत्ताच्या दुपारी सायंकाळच्या पाचच्या सुमारास झालेल्या जोराच्या वाऱ्यामुळं बस स्थानकासमोर अगदी ही फां मोठ्या फांद्या रस्त्यावर कोलमडून पडल्या आणि त्यानंतर हा अनर्थ घडलेला आहे.
होल्डिंग खाली वीस.
खरं तर केज बस स्थानकामध्ये देखील या वाऱ्यामुळं आपण बघू शकताय संपूर्ण महाराष्ट्रात जे होर्डिंग लावले जातात त्याचा वादग्रस्त या ठिकाणी ज्या त्या ठिकाणचे रिपोर्टिंग होत असताना केज शहरातही आपण बघू शकतो बस स्थानकात लावलेले हे होर्डिंग जे आहेत हे या वाऱ्यानं या ठिकाणी खाली पडलेले आहेत. खरं तर सतत आपल्याला माहिती की हे झाड असल्यामुळं झाडाखाली सावलीला अनेक लोक प्रवासी या ठिकाणी थांबत असतात आणि हेच होर्डिंग या ठिकाणी रसवंतीच्या अगदी कडेला असलेलं होर्डिंग खाली उन्मळून पडलेलं आहे. या ठिकाणी याही याच्या खाली एक स्कूटी वगैरे दबल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आपण पलीकडल्या बाजूला जर बघितलं तर इथंही या खाली आपण बघू शकताय ही स्कूटी या ठिकाणी या होर्डिंग खाली दबलेली आहे आणि इतरही वाहनं असण्याची शक्यता याच्या खाली सांगितली जाते. हे जोराचं आहे, विशेष म्हणजे आपण बघू शकताय हे लोखंडी अतिशय होर्डिंग मोठं हे सुद्धा जवळजवळ याची लांबी दहा बाय वीसचं एवढं हे होर्डिंग आहे.
खरं तर बस स्थानकात हे होर्डिंग लावण्याची परवानगी बस स्थानकाच्या वतीनं किंवा परिवहन मंडळाच्या वतीनं दिलेली असते. नेमकी इथं दिलेली आहे का? आणि याही ठिकाणी अनेक या परिसरामध्ये विनापरवाना काही होर्डिंग लावले जातात. केज शहरातही अनेक ठिकाणी असे लावले जातात. केज नगर पंचायतची याला परवानगी आहे का? ह्या ॲक्च्युली हा जो प्रकार आहे हा केज बसस्थानकातला असल्यामुळं केज नगर पंचायतची जबाबदारी यामध्ये असू शकणार नाही. मात्र बाहेरच्या बाजूलाही अनेक ठिकाणी असे होर्डिंग आहेत, बॅनर्स, मोठमोठे कटआउट्स लावलेले आहेत. त्या ठिकाणी निश्चित केज नगर पंचायतनं आता यावरही लक्ष देणं गरजेचं, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असे होर्डिंग कोसळून अनेक लोकांचे मृत्यू झालेले आहेत. हे केज शहरातसुद्धा मोठे होर्डिंग्ज आहेत ज्यामुळं की असा अनर्थ होऊ शकतो. खरं तर वेळीच आणखीन पावसाळा सुरू व्हायचा आहे. पावसाळा सुरू व्हायच्या अगोदरच अवकाळी पावसानं झालेल्या, अचानक वादळानं झालेल्या किंवा जोराच्या वाऱ्यामुळे झालेलं हे नुकसान या ठिकाणी दिसून येत आहे. समोरच्या बाजूला आत्ताच आपण बघितलं हे झाड उन्मळून पडलेलं आहे, तर या बाजूलाही हे होर्डिंग खाली पडलेले स्कूटीचंही नुकसान झालेलं आहे. खरं तर या झाडाखाली आपल्याला माहिती बस स्थानकातील एकमेव सावलीदार झाड म्हणून हे गुलमोहराचं झाड आहे आणि या झाडाखाली अनेक लोक या ठिकाणी सावलीसाठी बसतात. अनेक वेळा लोकांची गर्दी असते, मात्र आज कदाचित लोक वाऱ्यामुळं बसस्थानकाकडं धावले असावेत, त्यामुळं अनर्थ टळलेला आहे. मात्र हे धोकेदायक आहे. यापुढे तरी प्रशासनानं वेळीच गंभीर दखल घेऊन या ठिकाणी बसस्थानकात काही अनर्थ होणार नाही याची काळजी घ्यावी.